हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसातनं आपला पुन्हा एकदा एक व्हिडिओ येत आहे. तर आता म्हणजे पांडुरंगाची वारी गेलेली आहे, तर आमचे कारभारीसुद्धा गेलेले आहेत वारीला. आणि खूप दिवसातनं व्हिडिओ करते कारण मला यूट्यूबवरती येऊन म्हणजे मी खूप नाराज झाले, म्हणजे खूप प्रयत्न करूनही मला म्हणावं एवढं सक्सेस मिळालेलं नाही. तर आज माझा हा फायनली शेवटचा व्हिडिओ आहे. त्याचं कारण असं, खूप मेहनत करत असतो, खूप आपण कष्ट करत असतो, त्यात आपल्याला जर सक्सेस नाही मिळालं तर माणूस हरतो, नाराज होतो. आणि आज चार वर्ष झाले मी यूट्यूबला प्रयत्न करते, पण पब्लिकला चांगलं बघायला अजिबात आवडत नाही, पब्लिकला वाईट बघायला आवडतं. जर हा व्हिडिओ माझा व्हायरल नाही झाला तर इथून पुढं माझे सगळे यूट्यूब चॅनलच बाद होणार आहे. मी बंद करणार आहे यूट्यूब चॅनल. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज या व्हिडिओला प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि इतका शेअर करा, इतका व्हायरल करा की माझ्या चार वर्षाची मेहनतीला आज कुठंतरी मी म्हणते आज गुरुवार आहे, स्वामींना माझी हीच पहिल्यापासून विनंती की माझे मसाले यूट्यूबच्या माध्यमातून जाऊ दे नाही गेले, पण फेसबुकच्या माध्यमातून मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला, सपोर्ट मिळाला. तशीच माझी यूट्यूब फॅमिलीलाही खूप नम्र विनंती आहे, तुम्ही पण लोकांनी आम्हाला सपोर्ट केला पाहिजे ना. खूप दिवसापासून मी कष्ट करते. आज माझा हा शेवटचा व्हिडिओ आहे, तर पटलं तर घ्या, नाही पटलं तर व्हिडिओ सोडून द्या. तर बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. मी माझ्या मनातलं दुःख तुमच्याशी शेअर केलं नाही, तिथं तुम्ही खूप लोक सपोर्ट करता आणि तुमच्याशिवाय आम्ही मोठं होऊ शकत नाही. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. जर माझं बोलणं तुम्हाला पटलं तर नक्कीच तुम्ही मला लाईक पण करणार, कमेंट पण करणार आणि सबस्क्राईब पण करणार आहे. काय रे ओम?
हा,
काय म्हण की.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्ह्यू जास्त पाहिजे.
हां, तर चला बाय बाय सगळ्यांना.